मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A चॅनलवर. तर आज आहे बाप्पाचा शेवटचा दिवस, म्हणजे अकरावा दिवस, अनंत चतुर्दशी. आणि आज आमचा बाप्पा चाललेला आहे आणि हा दिवस अकरावा दिवस आणि आजचा दिवस कधीच येऊ नये असं वाटतं. याचं कारण म्हणजे बाप्पा आपल्याला सोडून जातात, पण दरवर्षी जाणार, दरवर्षी येणार. आणि बाप्पाबरोबर आमची सुट्टी आहे. आता आमचेही थोडे दिवस राहिले. बाप्पाची जेवढी सुट्टी होती तेवढीच आमची सुट्टी होती. तर मी आज बाप्पा इथे कोकणात कसं विसर्जन करतात, आम्ही तसे पाचव्या दिवशीच्या विसर्जनला गेलेली, पण मी त्याचा व्हिडिओ. तर आज आमच्या कोकणातली पद्धत कशी आहे, अकराव्या दिवशी आम्ही काय काय करतो ते सगळं मी आज तुमच्याशी शेअर करेन. आता वाजले साडेदहा आणि आता आतमध्ये जेवण वगैरे चालू आहे, कारण इथे वाडीतली लोकं एकमेकांकडे जेवायला जातात शेवटच्या दिवशी, ज्याला म्हामदं असं म्हणतात. तर ते आणि फायनली बाप्पांचा आज निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. आज आहे बाप्पाचा अकरावा दिवस आणि आज बाप्पा जाणार आहे आणि हा क्षण कधीच येऊ नये असं वाटतं मला. तर असं एकदमच धडकी बिडकी भरल्यासारखं होतं. अकराव्या दिवशीची रांगोळी काढली आहे.
इथे सगळेजणही म्हणजे आमच्याकडे ज्या मेड वगैरे येतात ते आहेत. आई तिकडे जेवण करतायत, कारण आज खूप घाई असते, खूप जण जेवायला पण येतात, म्हामदं असतं ते. काकी इथे कांदे वगैरे सोलतायत आणि सकाळ खूप लवकर उठून जेवणाला सुरुवात करावी लागते, कारण गणपती पण संध्याकाळी बाहेर काढायचे असतात त्याच्यामुळे. आणि सगळी घाईघाईच असते आणि सात आठ भाज्या वगैरे बनवायच्या असतात त्याच्यामुळे.
आई सकाळपासून काकी सगळीजण
इकडे परली बाहेर ठेवलंय. बाहेर बाहेर हे बघ, हे बघ, हे बघ.
डान्स करता एकटा तो.
भारी आहे थोडा.
खूप म्हणजे थापताना जरा प्रॉब्लेम होणार.
बाहेर
इथे गोड पदार्थासाठी खीर करतोय
मशीन
आणि बाकी तर खूपच जास्त पदार्थ आहेत आज. मामदा स्पेशल वरण झालं, त्याच्यानंतर इथे काळ्या वाटाण्याची आमटी, पावट्याची भाजी, त्याच्या खाली पण एक भाजी आहे, वालीची भाजी, पाणी.
तोंड चांगलं ठेव.
इकडे भेंडी कारल्याची भाजी, खीर,
कैची.
हिरव्या वाटाण्याची उसळ, दुधीची भाजी, अळू
आणि ताक सुद्धा आहे.
आणि आता इथे शेगलाची भाजी होते. काकी पाठीमागे आहे, पानं द्यायला होते. इथे सगळं कापून वगैरे दिलेलं. सकाळपासून आई आणि काकी करतायत. मी आता वाटाण्याची उसळ केली, वरण केलं, त्याच्यानंतर खीर केली, आता भात लावलाय, शेगलाची भाजी बनवते आहे. आणि तिकडे पाठीमागे सगळी जण आली आहेत वाडी बाजूची, ते ती वडे करायला हेल्प करतायत, कारण आज भामदा आहे, सगळे जेवायला येणार. तर आता मी पण जाईन वडे करायला.
कुठे गेलेली तू? कुठे कुठे जाऊन आली? तळगावला जाऊन आली. हे काय आणलंयस? हे काय दोन दोन पर्स कोणी दिली तू पर्स? पर्स कोणी दिली? अरे वा, अनिका, अनिकाची पण पर्स आहे. वाव, हे काय काय कोण काय काय घेऊन आली आहेस बघू. What is it? मस्तच आहे ग, मज्जाच आहे. कोणी दिला? नूतन मामीने दिला. मस्तच ले. तुला पण दिला? ओ wow, very good very good. घाल हा. हा अरे वा, मम्माला दाखवला.
आता आम्ही इथे वडे करतोय आणि हे सगळे आमच्या बाजूचे आहेत, हेल्प करण्यासाठी आले आहेत आज, कारण आज आहे.
अगे तू नको, तू कर, काढ चल परत. करता वार्ता विघ्नाची विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
देव जय देव जय श्री रंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवन. पाता तुझायसी नाही चारी शमणे, परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता.
कंचू दाखव तिला. हम्म, टू.
दोन दोन वाढ, दोन दोन वाढ.
किती काय काय लावलं ते तू बघ, लक्ष ठेव.
हा ठीक आहे, टू टू घालतोय.
नाही नाही, खाली बघू. हा जरा भातावर डाळ, सांबार कडेला जरा लाव.
येस, गुड.
आता काय राहिलं ते लक्षात ठेवा.
अजून
इथे सगळेजण जेवण वाढतायत, कारण म्हामदा आहे तर बाजूची लोकं पण आलेली जेवण करायला, ते जेवायला पण बसणार आहेत. आणि त्याच्यानंतर इथे बाप्पाचा नैवेद्य, तेही आम्ही बाप्पाचे नैवेद्य तयार करतोय. पाच पानं आणि तुळशीला आणि गाईला पण आज दिलं जातं पान, तर ते पण पानं ठेवतो इथे. आणि बाकीच्यांची पण पानं लावली आहेत. आता पप्पा जाऊन इथे पहिल्यांदा पाणी सोडतील आणि त्याच्यानंतर मग आकीत म्हणतात ते लावून त्यानंतर तुळशीला पान ठेवणार, गाईला देणार आणि त्यानंतर बसणार ते म्हणजे जेवण करी. इथे आता पप्पा तुळशीला पान ठेवतायत आणि आमच्याकडे लास्टच्या दिवशी तुळशीला पान ठेवतात, त्याच्यामुळे इथे पप्पा आता तुळशीला पान ठेवतायत. त्याच्यानंतर गाईला पण देऊन येणार. त्यानंतर इथे जे जेवणकरी असतात त्यांना आकीत लावतात, गणपती बाप्पाच्या नावाने जेवणकरी ठेवतात इथे, तर त्यांना पहिल्यांदा आकीत वगैरे लावून त्यांना जेवणाला बसवतात. त्यानंतर मी आता इथे जे जे पंगत जेवण उठते तर मी थोडंसं क्लिनिंग करून घेते हाताबरोबर. आता जेवण वगैरे सगळं आटपली, दोन तीन मोठ्या पंक्ती बसल्या आणि आता सगळं किचनमधलं आवरून घेतो. त्याच्यानंतर बाप्पाला जी शिदोरी द्यायची असते ती बांधायची आहे, लाडू वगैरे. तर आता भांडी वगैरे सगळे आटपतो.
चलो.
आता बाप्पासाठी शिदोरी बांधतोय, त्याच्यामध्ये लाडू, अकरा लाडू, त्याच्यानंतर सगळे कडधान्य, धूप, अगरबत्ती, कापूर. कडधान्यामध्ये डाळ, चणे, वाटाणे आहे काय हो,
तांदूळ, डाळ, वाटाणे, गूळ, साखर, रवा,
गूळ, सफेद वाटाणे, सगळे धान्य बांधतोय.
लाडू वळायचे.
बाप्पाला वर्षभर पुरेल एवढं सगळं सामान पुढच्या वर्षी येईपर्यंत लागणार. बाप्पाची शिदोरी वगैरे बांधली आणि आता जिथे बाप्पा जाणार ते समोर रांगोळी काढून ठेवते. तिथे बाप्पाला पहिल्यांदा घराच्या बाहेर आणून तिथे ठेवतात आणि तिथे रांगोळी काढली जाते. तर ती सगळी तयारी करून घेते मी, रांगोळी वगैरे काढायची. बाप्पा जायची आता वेळ होत आली आहे त्याच्यामुळे. आणि कोकणात हा रिच्युअल आहे की पहिल्यांदा बाप्पाला अंगणात ठेवतात आपल्या घराकडे फेस करून. बाप्पा आता चालले, बाप्पांना बाहेर काढायची वेळ आली आहे आणि आता आम्ही लास्ट पूजा करून घेतो.
नुरवी पूर्वी प्रेम चंद्राची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल.
मान्य करून घे, माफ कर, तुका समाधान ठेव, काम धंदो करून यश दी, असं दोष करून घे महाराज.
काय त्याचं नाव? गणपतीचं गाणं म्हण. पप्पानी आणलं काय? गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 मोरया.
बाप्पा आता टेम्पोत ठेवतायत. त्याच्यानंतर दोघा तिघांचे गणपती एकत्र करून मग टेम्पो सोडतात. आमचे वाडीतले चार पाच गणपतीच आहेत आज, बाकी सगळे पाचव्या दिवशी गेले. तर आता हा धीर बसलाय माझा तिथे. हे बाजूच्या घरातला गणपती आहे शेजाऱ्यांचा, तोही आता ह्याच टेम्पोमध्ये ठेवणार आहेत. टोटल तीन गणपती एका टेम्पोत आणि अजून एका टेम्पोत तीन गणपती की दोन गणपती असे आहेत. तर आता हा आमच्या शेजाऱ्यांचा गणपती आहे, तोही इथे ठेवतायत टेम्पोमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फायनली आता आम्ही मांडावर पोचलोय. हा आहे आमचा मांड जिथे गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. इथे असं छोटासा तळ्याचं पाणी जे असतं ते साठवलं जातं. आणि आता इथे वाळवंटामध्ये सगळ्यांचे बाप्पा एकत्र लाईनमध्ये राहतात आणि जे जे कोकणामध्ये आमच्या रिच्युअल आहे तिथे जाऊन आरती केली जाते, धूप वगैरे अगरबत्ती सगळी समोर लावली जाते.
जरा यांचं झालं की
त्यानंतर नारळाचं पाणी टाकलं जातं. त्यानंतर जे गणपती बाप्पाचे आपण ज्वेलरी घालतो त्यांना ते सगळे काढले जातात, फटाके फोडतात आणि त्यानंतर होते ती म्हणजे बाप्पाची आरती. तर आता ते सगळे रिच्युअल इथे करतायत. अनिकेत आम्ही तिथे गळ्यातले जे हार आहेत बाप्पाचे घातलेले ते सगळे काढून ठेवतायत. आणि हा क्षण कधीच येऊ नये असं वाटतो, पण बाप्पा दरवर्षी येतात आणि जातातच. पण खरंच बाप्पा गे जातो तो दिवस खूपच एकदमच कठीण असतो. मला तर लहानपणापासून बाप्पा जातात त्यावेळी असं रडायला येतं. लहानपणी तर मला खूपच वाईट वाटायचं. आणि आता हे सगळे रिच्युअल जे आहेत ते सगळे करतायत तिथे.
अकरा दिवस सेवा चाकरी केलेली आहे या भक्तांनी यथा तिथी मान्य करून घे. या भक्तांकडून काय प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कळत न कळत काय जर चुका झाली असतील तर ते तुझ्या पायाखाली घाल, क्षमा कर, चांगलो मार्ग दाखव. अशाच पद्धतीने तुझी चांगली सेवा चाकरी करून घे रे महाराजा. मोरया.
फायनली बाप्पा आमचे आम्हाला सोडून चाललेत त्यांच्या घरी.
सोडून आलो आम्ही मस्तपैकी. बाप्पा आज आमचे गेले आणि मखर पूर्ण खाली खाली वाटतंय. अकरा दिवस मखर भरलेलं होतं. तिच्या पंक्ती बसल्या पुन्हा जेवायला.
इथे सगळे रिलेटिव्ह आलेले होते, ते आम्ही रात्री सगळी मंडपात बसून खूप गप्पा गोष्टी केल्या. माझी नणंद होती, आत्ते होते, काका, अनिकेतचे आत्ते, काका, त्यांची मुलगी म्हणजे माझी नणंद, हे सगळे आम्ही खूप एन्जॉय केला. दोन तीन दिवस खूप छान वाटलं ते आले होते आणि खूप वेळ गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर सगळ्या मुलांनी इथे फटाके जे राहिलेले होते ते सगळे भुवीने आणि माझ्या भाच्याने मिळून सगळ्यांनी इथे फटाके लावले आणि खूप छान गेले गणपतीचे अकरा दिवस. कधी गेले ते समजलेच नाहीत. पुन्हा आम्हाला यू एसला जायचंही सुरू होतं आहे आता. थोड्या दिवसात आम्ही यू एसला जाऊ, कारण आम्ही फक्त गणपतीसाठीच आलो होतो. आणि अशा प्रकारे मी जेवढे शक्य होईल तेवढे दिवसाचे मी शूट करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवलेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.